नमस्कार, तुम्हा सर्वांचे Omkar Bhosale Marathi चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. उद्या कृष्ण जन्माष्टमीला कृष्णाला तुम्हाला एकही वस्तू अर्पण करायची आहे आणि व्हिडिओमध्ये जे काही उपाय सांगितले आहेत यापैकी कोणताही एक उपाय तुम्ही केला तरी सुद्धा चालेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया की आपल्याला कृष्ण जन्माष्टमीला श्रीकृष्णाला कोणती वस्तू अर्पण करायची आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमी हा उत्सव अगदी सर्वत्र चांगली अतिउत्साहाने साजरा केला जातो. उद्या श्रीकृष्णाला तुम्हाला प्रश्न करण्या प्रसन्न करण्यासाठी जन्माष्टमीच्या दिवशी कुठल्या गोष्टी श्रीकृष्णांना अर्पण करायच्या आहेत, ह्यासोबतच कुठल्या अगदी साधे साधे सोपे उपाय करून श्रीकृष्णांना प्रसन्न करून घेता येईल याचे आज आपण व्हिडिओमध्ये उपाय पाहूया. आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमीला म्हणजेच उद्याच्या दिवसाला श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील अष्टमीला खूप महत्त्व आहे. जन्माष्टमीचा दिवस हा अगदी दिवाळी असल्यासारखा साजरा केला जातो, कारण त्या दिवशी जो आहे तो श्रीकृष्णांचा जन्म झालेला आहे. कृष्णाचा जन्म हा एक विष्णूंचा अवतार आहे, तर त्यामुळे उद्या उद्याच्या दिवसाला भरपूर आनंद साधारण महत्त्व आहे. उद्याच्या दिवशी जर तुम्ही काही उपाय केले, तुमच्या भागात भरपूर इच्छा आहे, मनात इच्छा आहे, तर अनेक अडचणी तुमच्या मागे लागलेल्या आहेत, त्यातून तुम्हाला मार्ग मिळत नाही, तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण करायची आहे, अनेक दुःख संकट यांच्यापासून तुम्हाला बाहेर पडण्यासाठी मार्ग मिळत नाही, तो मार्ग पाहिजे आहे, त्या संकटापासून तुम्हाला मुक्तता हवा व्हायची आहे. तर आता मी तुम्हाला एक ह्या व्हिडिओमध्ये जे सांगणार आहे ते पूजा कशी करायची आहे काय नाही याबद्दलच्या व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दोन मध्ये खालीलप्रमाणे माहिती देत आहे. श्रीकृष्णांचा तुम्हाला पाळणा करायचा पाळणा करायचा असतो, सेवा करायची असते, पूजा करायची असते आणि त्यानंतर त्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला श्रीकृष्णांना अर्पण करायच्या आहेत. श्रीकृष्णाच्या पूजेमध्ये तीन नैवेद्यांचे आहेत, त्यांना त्या अतिशय भर महत्त्वाच्या आहेत. सगळ्यात जे आहेत ते गोपाळकाला. गोपाळकालामध्ये सर्वात पहिला नैवेद्य म्हणजे पोहे आणि आणि किंवा पोहे दही. दही पोहे आत्ताच्या नवीन ह्या ज्या पद्धतीनुसार तुम्ही अनेक नैवेद्य देऊ शकता, पण पहिला मान जो आहे तो दही पोहे किंवा ताक आणि पोह्यांचा आहे. गोपाळकालांचा हा नैवेद्य महत्त्वाचे. त्यानंतर लोणी आणि तिसरी गोष्ट जी आहे म्हणजे पंजेरी. पंजेरी ही धने आणि सुंठ ह्यापासून पंजेरी बनवली जाते. तुम्हाला जर पंजेरी कशी बनवायची आहे माहीत नसेल तर आजकाल भरपूर यूट्यूबवरती चॅनलवरती तुम्हाला डिशेस बनवण्याचे एक चॅनल असतात, त्याच्यामधून तुम्ही ते पाहून बनवू शकता. जे नैवेद्य आहे ते तुम्हाला श्रीकृष्णांना अर्पण करायचे आहेत. फ्रूट्स, फळे, त्यानंतर ड्रायफ्रूट्स, त्यानंतर मोरपीस अर्पण करायचे आहेत, फुले अर्पण करायचे आहेत. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं जे श्रीकृष्णांना तुम्हाला अर्पण करायचं आहे ते म्हणजे तुळशी. भगवान श्रीकृष्णांच्या पूजेमध्ये, विष्णूच्या पूजेमध्ये तुळशीला खूप महत्त्व दिलेले आहे.
तुळशीशिवाय कृष्णांची पूजा ही आहे ती पूर्ण मानली जाते, ती पूजा आहे ती पूर्ण होत नाही. त्यामुळे जी गोष्ट आहे ती तुम्ही नक्की लक्षात ठेवा. त्याचबरोबर तुम्हाला श्रीकृष्णांना पंचामृतसुद्धा नैवेद्य ह्या ठिकाणी अर्पण करायचं आहे. पंचामृत अर्पण केल्यामुळे, अभिषेक केल्यामुळे श्रीकृष्ण जे आहे ते लवकरच आपल्यावरती प्रसन्न होतात. यासोबतच मी तुम्हाला काय उपाय करायचे आहे ते सुद्धा सांगतो. कोणकोणते उपाय तुम्ही करू शकता जेणेकरून ते उपाय करून तुम्हाला तुमच्या समस्यापासून सुटका करून घेता येईल. काही तुम्हाला मिळवायचे असेल तर ते तुम्हाला सुद्धा मिळू शकते. तुम्हाला तुमची जर आर्थिक परिस्थिती सुधारणा व्हायची असेल तर तुम्ही धनवान बनायचे असेल तर तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक प्रॉब्लेम चालू असतील, अनेक अडचणी चालू आहेत, हे प्रॉब्लेम तुम्हाला जर दूर करण्याचे भगवान श्रीकृष्णांना पांढरी मिठाई किंवा पांढऱ्या खिरीचा नैवेद्य जो आहे तो तुम्हाला नक्की अर्पण करायचा आहे. प्रसाद म्हणून तुम्ही करू शकता आणि त्या नैवेद्यावरती तुम्हाला तुळशीचे पान जे आहे ते आवर्जून ठेवायचे आहे. तुम्ही भगवान श्रीकृष्णांना कोणताही नैवेद्य जर अर्पण करत असाल तर त्याच्यावरती तुळशीचे पान ठेवल्याशिवाय तुम्ही कुठलाही नैवेद्य अर्पण करू नका. जोपर्यंत तुम्ही तुळशीचे पान ठेवत नाही तोपर्यंत तो भगवान श्रीकृष्ण असं भगवान श्री हरिविष्णू आहे ते नैवेद्य आहे स्वीकारत नाहीत. त्यामुळे तुळशीचे पान हे तुम्हाला ठेवलेच पाहिजे. ही एक चूक तुम्ही करू नका. आठवणीने तुळशीचे पान ठेवा आणि जे जे आहे ते तुम्ही घरामध्ये केलं तरीसुद्धा चालेल आणि मंदिरामध्ये जाऊन जरी केलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचा अभिषेक केल्यामुळे तुमचा आर्थिक परिस्थिती सुधारतेच, पण ह्यासोबतच जसं तुम्हाला पूजेच्या व्हिडिओमध्ये सांगितले की दक्षिणावर्ती शंख शंखामध्ये तुम्हाला पाणी भरून कृष्णांच्या याच्यामध्ये अभिषेक करायचा आहे. ते पण मी तुम्हाला श्रीकृष्णाची पूजा कशी करावी हे सांगणार आहे. पूजा मांडणीचा जो व्हिडिओ तुम्हाला अगदी दोन तीन भरपूर काही यूट्यूबवरती व्हिडिओ उपलब्ध आहेत, त्या तुम्ही तो पाहून तुम्ही पूजा करू शकता. शंखमध्ये पाणी भरून तुम्ही श्रीकृष्णाचा अभिषेक केल्यामुळे तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती होत होऊ शकते आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावरती राहू शकतो. त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी माता लक्ष्मी लक्ष्मीला त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण असतातच आणि ज्या ठिकाणी भगवान श्रीकृष्णांची विष्णूची पूजा होते त्या ठिकाणाहून माता लक्ष्मी कधीही निघून जात नाही. अखंड लक्ष्मी जी आहे ती आपल्यासोबत आपल्या घरामध्ये ना नांदते, ह्या मागचा कारण आहे. यानंतर पुढचा उपाय म्हणजे श्रीकृष्णाला तुम्हाला तुळशी तुळशीचे आहे ते अर्पण करायचे आहे. तुळशी अर्पण करताना तुम्हाला मी आता तुम एक मंत्र देतो. तो मंत्र जो आहे अकरा वेळा, एकावन्न वेळा, एकशे आठ वेळा किंवा एक माळी तुम्ही करू शकता. तुम्हाला जितकं शक्य होईल तितका वेळा ह्या मंत्राचा जप जो आहे तो तुम्ही करू शकता. हा मंत्राचा हा मंत्र आहे कृष्णाय वासुदेवाय हरय परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. हा मंत्र तुम्ही जप केला तरीसुद्धा चालेल आणि जितका वेळा तुम्ही हा मंत्र म्हणणार आहात तितका वेळ वेळा तुम्हाला तुळशीचे पाने जे आहेत ते श्रीकृष्णांना अर्पण करायचे आहेत. जर तुम्ही अकरा वेळा म्हटलं तर अकरा वेळा, एक एकशे आठ वेळा म्हटलं तर एकशे आठ, एकावन्न वेळा म्हटलं तर एकावन्न वेळा तुम्हाला तुळशीचे पान श्रीकृष्णांना अर्पण करायचे आहेत. आणि जर एकवीस वेळा करणार असाल तर तुम्हाला तुळशीचे पानं एकवीस वेळा हा कृष्ण श्रीकृष्णांना अर्पण करायचे आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. त्यानंतर ह्या दिवशी तुम्ही पिवळ्या रंगाचे कपडे, पिवळे फळ हे जे आहेत ते दान करू शकता. केळी आहे, संत्री आहे, पिवळं मूग आहे, हे तुम्ही दान करू शकता. दान केल्याने भगवान श्रीकृष्ण जे आहेत ना ते आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या मनापासून कोणतीही गोष्ट जर आपण दान केली तर जे आपण जितक्या मनापासून देतो तितकंच जे पूर्ण आहे तितकेच आशीर्वाद आहेत आपल्याला प्राप्त होत असतात. त्यामुळे कुठल्याही गोष्ट देताना तुम्हाला अगदी मनापासून द्यायची आहे बरं का, अगदी क बळजबरीने देऊ नका. यानंतर जन्माष्टमीच्या दिवशी तुम्ही श्रीकृष्णाची पूजा करणार आहात त्यावेळी तुम्ही एक रुपया, दोन रुपयाचा, पाच रुपया जो नाणे असतात ना ते पूजा झाल्यानंतर अर्पण करायचे आहेत. थोडा वेळ तुम्हाला तो तिथेच ठेवायचा आहे. त्यानंतर तो जो नाणे आहे तो पूजा झाल्यानंतर तुम्हाला घ्यायचा आणि तो नाणा तुम्हाला तुमच्या पर्समध्ये किंवा महिलांच्या पर्समध्ये किंवा पुरुषांच्या पॉकेटमध्ये तुम्ही तो ठेवायचा, वॉलेटमध्ये तो पर्स नाणं ठेवू शकता. हा उपाय केल्यामुळे तुमचा खिसा जो आहे किंवा कधीही रिकामा राहणार नाही. तर हा जो उपाय आहे तो तुम्ही नक्की करा, याची तुम्हाला नक्कीच फायदा होईल आणि जो नाणा आहे तो तुम्हाला वर्षभर तुमच्यासोबत ठेवायचा आहे. यासोबतच जन्माष्टमीची तुम्ही जे काही पूजा करतात ह्या याची तुम्हाला संपूर्ण फळ मिळण्यासाठी श्रीकृष्णांच्या पूजेमध्ये तुम्ही श्रीकृष्णांच्या पूजेमध्ये पिवळे वस्त्र परिधान करा. श्रीकृष्णांना पिवळे वस्त्र परिधान करून घ्या. त्यानंतर पिवळी मिठाई अर्पण करा, कारण आपण जे काही पूजा करतो तेव्हा त्या प्रत्येक पूजेमध्ये वस्त्रांनासुद्धा अतिशय महत्त्व दिले गेले आहे. कारण पूजा वगैरे करताना आपण पारंपरिक पद्धतीनेच आपले पोशाख परिधान करून जन्मोत्सव साजरा करायचा आहे. पूजेनंतर महत्त्व दिले गेलेलं आहे. पिवळ्या रंगाचे कपडे म्हणजे अगदी डार्क पिवळे जर तुम्हाला नाही भेटले तरी त्यांच्याशी जो मिळतेच होते जो पिवळसर तो शेड असलेले कपडे घालून तुम्हाला पूजेमध्ये बसायचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले उपाय तुम्ही नक्की करा. हे केल्याने तुमच्या आयुष्यामध्ये जे काही अडचणी असतील, दुःख असतील तर शंभर टक्के दूर होतील. आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती दिलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच पुन्हा नवनवीन व्हिडिओ माहितीपूर्ण तुम्हाला व्हिडिओमध्ये देत जाईन. सर्वांना धन्यवाद.